नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता पूर्णाई ज्या आहेत त्या सायलीच्या पायावरचं तुळशीपात्र पाहणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ काय आहे, संपूर्ण माहिती काय आहे ती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सायलीच्या रूममध्ये पूर्णाई आता जाणार असतात, त्यावेळी मात्र पूर्णाई जातात. पूर्णाईंना काहीतरी सायलीशी बोलायचं असतं. झालेल्या प्रसंगाविषयी त्यांच्या डोक्यात काहीतरी राहिलेलं असतं. म्हणजे सायली इतकी प्रतिमासारखी कशी, याबद्दल मात्र आता पूर्णाईंना बोलायचं असतं. त्यामुळे पूर्णाई रात्री जातात, त्यावेळी मात्र आता सायली तिकडे काहीतरी डॉक्युमेंटेशन गोळा करत असते. मधुभाऊंचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स ते वेगळे करत असते. त्यावेळी मात्र आता बाथरूममध्ये जे आहे ते अर्जुन गेलेला असतो. त्याच वेळी आता सायली तिकडे बसलेली असते आणि तिचा पाय जो आहे तो उलटा पडलेला असतो. बेडवरती ती बसलेली असते. यावेळी अचानकपणे पूर्णाईचे लक्ष तिच्या पायावरती जातं. पूर्णाईंना अतिशय मोठा धक्काच बसतो. पूर्णाई विचार करतात की या मुलीच्या पायावरती या ठिकाणी निशाण कसं काय आहे, म्हणजेच काहीतरी गडबड आहे. तर मित्रांनो, पूर्णाईंना थोडासा डाऊट आल्यानंतर पूर्णाई तिकडे निघून जातात आणि सायलीला काहीच बोलत नाही. परंतु त्यांच्या मनामध्ये गोष्ट राहते आणि त्या पुढे जाऊन काहीतरी या गोष्टीचा मोठा निर्णय घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता पूर्णाई कशा आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. पण आता प्रियाने त्यांच्या तोंडावर जे आहे, डोळ्यावर जे आहे ते खोटेपणाची झापड टाकलेली आहे. त्यामुळे त्यांना काही कळत नाहीये की प्रिया ही खोटारडी आहे. पण आता लवकरच कदाचित हे सत्य समोर येऊ शकतं. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.